आणि आता वळूयात पुढच्या आणखीन एका महत्त्वाच्या घडामोडीकडे. पहिलीपासनं हिंदी सक्ती विरोधात वाढता विरोध पाहता आता सरकार बॅकफूटवरती गेलंय. आता आज वर्षा बंगल्यावरती मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत त्रिभाषा सूत्री संदर्भात एक महत्त्वाची बैठक बोलावण्यात आली आहे. मुख्यमंत्री त्रिभाषा सूत्री निर्णयाचा आढावा घेणार आहेत. सरकारच्या निर्णयानंतर मराठी पत्रकार, कलाकार, लेखक, कवी सगळ्यांनी जोरदार टीका केली. सर्वसामान्यांमधनं हिंदी सक्तीला विरोध वाढला आणि त्यानंतर आता आज मुख्यमंत्र्यांनी पुन्हा एकदा आढावा बैठक बोलावली आहे. राज ठाकरेंनीही सरकारला आणि शाळांना इशारा दिलाय. हिंदी सक्ती विरोधात मनसेचं आंदोलन सुद्धा तीव्र होणार आहे. त्यामुळे आज रात्री नऊ वाजता वर्षा बंगल्यावरती होणाऱ्या बैठकीमध्ये सरकार नेमकं काय निर्णय घेतं, निर्णय मागे घेणार का याकडे लक्ष असेल. आणि या बैठकीमध्ये कोण कोण उपस्थित असणार आहे यावरती सुद्धा एक नजर टाकणार आहोत. देवेंद्र फडणवीस तसंच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे या बैठकीसाठी उपस्थित असणार आहेत. त्यानंतर शालेय शिक्षण मंत्री Dada Bhuse आणि इतर वरिष्ठ नेते या बैठकीसाठी उपस्थित असतील. वर्षा निवासस्थानी रात्री नऊ वाजता या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. राज्यामध्ये त्रिभाषा सूत्र यावरनं सुरू असलेल्या वादावरती यात चर्चा होणार आहे.